नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
विद्यार्थ्यांना ठराविक विक्रेत्यांकडून शालेय साहित्य घेण्यास सक्ती करू नये, शिवानंद स्वामी. नवीन शैक्षणिक वर्ष चालू झाले की पालकांना विद्यार्थ्यांची पुस्तके तसेच लागणारे अन्य साहित्य खरेदीची घाई असते. काही शालेय व्यवस्थापन समितींकडून पालकांना शालेय साहित्य, वह्या, पुस्तके तसेच गणवेश हा ठराविक विक्रेत्यांकडून घेण्याची सक्ती करण्यात येते. तरी नवीन शैक्षणिक वर्षात प्रवेश घेताना शालेय व्यवस्थापन समितीकडून विद्यार्थ्यांना ठराविक विक्रेत्यांकडून शाळेसाठी लागणारे साहित्य घेण्यास सक्ती करण्यात येऊ नये. सक्ती केल्याचे आढळून आल्यास त्या शालेय व्यवस्थापनाच्या विरुद्ध दंडात्मक कार्यवाही करण्यात यावी, या मागणीचे निवेदन हिंदू जनजागृती समितीच्या सुराज्य अभियानाच्या वतीने जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांना देण्यात आलं. यावेळी हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी म्हणाले.
आता नवीन वर्षात अ, मुलांनी प्रवेश केलेला असतोय, तर अ, काही शाळांमधून सक्ती केली जाते की अमुक ठराविक अ, दुकानामधूनच साहित्य खरेदी करायला पाहिजे. मग पुस्तकं असू दे, तुमचा ड्रेस असू दे, तर अ, तिथं आर्थिक लागेबांधे पण होतात. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की कोणावर सक्ती नको आणि हेल्पलाईन नंबर एक अ, ह्याने जाहीर करायला पाहिजे. कोणाच्या काही तक्रारी असतील तर अ, पालकांनी तक्रार करावी तिथं. आणि त्यामुळं शिक्षण अधिकाऱ्यांना पण आम्ही सांगितलं, तुम्ही एक परिपत्रक काढा, जर का कोण असं करत असलं तर त्या अ, शाळेवर पण कारवाई होईल आणि तिथले जे काय अ, व्यवस्थापन समिती आहे त्यांच्यावर कारवाई केली जाईल, कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आपण निवेदन दिल्यानंतर काय त्यांचा प्रतिसाद होता, त्यांची भूमिका?
अ, चांगला होता. शिक्षणाधिकाऱ्यांनी पण सांगितलं आम्ही आता परिपत्रक काढतो म्हणून सांगितले त्यांनी. तसं कुणाला अधिकार नाही म्हणजे अ, ठराविक लोकांच्याकडनं घेण्यासंदर्भात. ह्यापूर्वी पण आम्ही अ, जे काय कुठले सण जवळ आल्यानंतर समितीच्या माध्यमातून अ, जे काही ट्रॅव्हल्स कंपनी आहेत तर भरमसाठ म्हणजे आज पाचशे रुपये असेल तर दोन दोन हजार रुपये तिकीट असायचं. आपण तिथं ते त्याचा पाठपुरावा केल्यामुळं अ, जे काय शासनाच्या नियमाप्रमाणे सणाच्या वेळेला फक्त एक दीडपट घेऊ शकतात, आ, त्याचा पण ते आपल्याला त्यात यश मिळालेलं आहे. आपण सुराज्य अभियानाच्या अंतर्गत ही मोहीम आपण पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपण राबवलेलं आहे.
यावेळी शिक्षणाधिकाऱ्यांनी तात्काळ सकारात्मक प्रतिसाद देत या संदर्भात परिपत्रक काढून शाळांना सूचना देऊ तसेच प्रसिद्धी माध्यमातूनही सूचित करू असं सांगितलं असल्याचं शिवानंद स्वामी म्हणाले. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख उदय भोसले आणि किशोर घाडगे, हिंदू महासभेचे मनोहर सोरप आणि विकास जाधव, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख संभाजीराव भोकरे आणि करवीर तालुका प्रमुख राजू यादव, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे अशोक गुरव, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे कैलास दीक्षित, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी आणि प्रीतम पवार यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.